नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर मी चालली आहे पप्पांना टिफिन घेऊन. इकडं हर्षू आणि मी आहे. तर आज मी बाईक चालवते, कारण की पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि हर्षू व्यवस्थित बाईक चालवणार नाही. तर फायनली मी पोचले केडगावमध्ये. तर इकडच्या साईडला आहे मयुरेश्वर हॉस्पिटल, तुम्ही पाहू शकता समोर जे दिसते तर ते आहे मयुरेश्वर हॉस्पिटल. तिथं पप्पा ॲडमिट आहेत. पप्पांना मम्मीला भेटून मी टिफिन दिला तिथे आणि मम्मीला जेवण करायला घातलं, कारण की पप्पा अजूनही काही खात नाही आहेत, नॉर्मल फ्रूट्स वगैरे खातात ते. तर पप्पा वगैरे आराम केला पप्पांनी आणि मम्मीला जेवण करायला घालून आम्ही निघालो घराकडे. पण हर्षूला खूप जास्त थंडी लागत होते, म्हणून मी इकडे तिला घेऊन आले चहा पिण्यासाठी. कडक कडक चहा असा इथं आम्हाला भेटला. त्यात पाऊस आणि चहा हे कॉम्बिनेशन सगळ्यांनाच आवडते, मलासुद्धा खूप जास्त आवडते. नेचरमध्ये फिरायला आणि चहा हे मी खूप म्हणजे जास्त चहावरती माझं प्रेम आहे. तर इथं कडक कडक आम्ही चहा घ्यायला लागलो. तर तुम्हाला चहा दाखवते. एक सुंदर असा चहा दादांनी आम्हाला बनवून दिला मस्तपैकी. आणि त्यामध्ये पाऊस खूप भयंकर होता, दिसत नव्हता पण नॉर्मल नॉर्मल टिपके पडत होते आणि आम्ही मस्त भिजून गेलो होतो, एकदम भिजून चिंब झालं होतं. त्यानंतर कडक कडक चहा घेऊन आम्ही निघणार होतो घराकडे, कारण की पावसाचं वातावरण जास्त तर मम्मी बोललेली की लवकरात लवकर घरी पोचा. तर इथं आम्ही घेतला चहा, तुम्ही सुद्धा चहा घ्यायला या.
इथं आम्ही चहा प्यायला आलोय, पण पाऊस पडतोय ना, तर काय होतंय ते बघा, मग नाकाला चहा लागायला लागलाय, वरून त्याच्यामध्ये टिपका पडतोय आणि नाकाला चहा लागतोय.
चहा घेतल्याच्या नंतर ना आम्ही निघालो घराकडे. तर घराकडे जाण्याचा रस्ता बघा, पूर्ण चिखलाने गच्च झालेला आहे आणि गाडी स्लिप व्हायची मला भीती वाटते, कारण की गुळगुळीत रस्ते झालेले तिकडचे. त्या 3 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आमच्याकडे, म्हणजे डेली नाही बट संध्याकाळी 4च्या नंतर ना कंटिन्यू रोज त्याच टायमिंगला पाऊस होतो, ज्या टायमिंगला आम्ही टिफिन घेऊन येत होतो. तर इथून आपल्याला जायचं आहे राईटला. तर बघा घरी लवकरच पोहोचणार आहे.
वो भी दिखा ना.